नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत महाराष्ट्र सेट एक्झाम दोन हजार तेवीस रोजी झालेल्या पेपर दोन मराठीमधील प्रश्न. मागील भागात आपण काही प्रश्न बघितले होते. आज आपण त्या पुढील प्रश्नांना सुरुवात करूया. चला तर सुरुवात करूया व्हिडिओला. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, वाङ्मय प्रकाराभ्यास हा तौलनिक साहित्याचाच विषय आहे. त्याला सर्वसाधारण साहित्याच्या प्रमेयात समाविष्ट करणे म्हणजे शास्त्रच नाकारणे होय, असे मत कोणी मांडले? पर्याय आहे शि शिशिरकुमार दास, स्वपन मुजुमदार, अमेयदेव, नगेंद्र. तर याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक सी, नगे अमेयदेव. त्यानंतर प्रश्न क्रमांक एकोणतीस, भारतीय साहित्य ही संज्ञा प्रथम कोणी वापरली? पर्याय आहे रवींद्रनाथ ठाकूर यांनी, पाश्चात्य भारतविद्याशास्त्राच्या अभ्यासकांनी, सरोजिनी नायडू यांनी, डॉक्टर नगेंद्र यांनी. तर याचा अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक ए, रवींद्रनाथ टागोर यांनी भारतीय साहित्य ही संज्ञा प्रथम वापरली. प्रश्न क्रमांक तीस, कोबा मराठे सॉरी सॉरी काबा मराठे यांच्या नावल आणि नाटक या निबंधाला पुढीलपैकी कोणते विधान लागू पडते? पर्याय आहे लोकसाहित्याचा आढावा, भारत भरताच्या नाटक नाट्यशास्त्रावर आधारित इंग्लिश कादंबरी व नाटक यांचे सूक्ष्म अभ्यासक, समकालीन काद कादंबऱ्या व नाटके यांचे विश्लेषण इंग्रजी संकल्पना वापरून. तर याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक डी, समकालीन कादंबऱ्या व नाटके यांचे विश्लेषण इंग्रजी संकल्पना वापरून काबा मराठे यांच्या नवल आणि नाटक हा निबंध निबंधाला विधान लागू पडते. त्यानंतर हे प्रश्न क्रमांक एकतीस, कादंबरी सदृश्य कथनात्मक रचनेचा पुढीलपैकी कोणता गद्य वाङ्मय प्रकार लिखित भारतीय साहित्यात प्रचलित नव्हता? पर्याय आहे रूपककथा, गोष्ट, किस्सा, तात्पर्यकथा. तर याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक एक, रूपक कथा. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक बत्तीस, मूळ साहित्यकृतीला न्याय देण्याच्या दृष्टीने भाषांतरकर्त्याकडून मूळ आशयापासून हेतुतः अपस्मारण घडते, त्याला काय नाव आहे? पर्याय आहे सांस्कृतिक प्रभाव, कल्चर इन्फ्लुएन्स, नवनिर्मिती, क्रिएशन, रूपांतर, ॲडॅप्टेशन, मध्यस्थ भाषांतर, इंटरव्हेन्शनिस्ट. तर याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक डी, मध्यस्थ भाषांतर म्हणजेच इंटरव्हेन्शनिस्ट ट्रान्सलेशन. त्यानंतर प्रश्न क्रमांक तेहतीस, लिखित साहित्याचा अभ्यास करताना लोकतत्वीय अध्ययनदृष्टीचा अंगीकार केल्यास लिखित साहित्याच्या आकलनाची एक वेगळी दिशा स्पष्ट होऊ शकते, असे मराठीत सर्वप्रथम कोणी सांगितले? पर्याय आहे गंगाधर मोरजे, शैला लोहिया, रानजी ढेरे, प्रभाकर मांडे. तर याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक सी, रानजी ढेरे.
प्रश्न क्रमांक चौतीस. दैवत कथेत ऐतिहासिक साहित्य ऐतिहासिक सत्य लपलेले असते ही भूमिका कोणत्या अभ्यासक संप्रदायाची आहे? पर्याय आहे देव निसर्गरूपवादी, भ्रांतकल्पनावादी, भाषाशास्त्रीय, संप्रसारणवादी. तर याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक बी, भ्रांतकल्पनावादी. प्रश्न क्रमांक पस्तीस. मिथ मिथ्य प्रिमिटिव्ह सायकॉलॉजी हा ग्रंथ कोणाचा? पर्याय आहे Alan Dundes, Levi Strauss, anti Arne Bronislaw Malinowski. तर याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक डी, ब्रॉनिस्लो मॅलिनॉस्की. प्रश्न क्रमांक छत्तीस. ग्रंथ आणि ग्रंथकार यांच्या जोड्या लावा. एकीकडे ग्रंथकार दिले आणि ग्रंथ दिले आहेत आणि त्यांची दुसरीकडे त्यांची ग्रंथकारांची नावे दिली आहेत. Four archetypes regarding themes in wit and maintenance presence society and culture the growth of literature. पर्याय आहे Robert Redfield, Robert Redfield, K M Chikwick, D C Young, Henry Murray. तर याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक सी, चार, पाच, दोन आणि तीन. नंतर आहे प्रश्न क्रमांक सदतीस. दलित साहित्याचा प्रश्न हा या समाजाच्या सांस्कृतिक अभिव्यक्तीच्या प्रयत्नांपैकी एक प्रयत्न आहे, हे विधान कोणाचे आहे? पर्याय आहे राजा ढाले, रामदेव ढसाळ, केशव मेश्राम, रा ग जाधव. तर याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक डी, रा ग जाधव. प्रश्न क्रमांक अडतीस. बऱ्याची दिंडी या कादंबरीचे लेखक कोण आहेत? पर्याय आहे शंकरराव खरात, तुकाराम हिरवाळे, केशव मेश्राम, अभि अमिताभ. तर याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक ए, शंकरराव खरात. दस्तखत या हा कविता संग्रह कोणाचा आहे? पर्याय आहे भीमसेन देठे, प्रकाश जाधव, बबन चहांदे, बीना गजबे. तर याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक बी, प्रकाश जाधव. प्रश्न क्रमांक चाळीस. शेतकरी संघटनेच्या वैचारिकतेशी आणि कृतिशीलतेचे नाते असणारे लेखक कोण आहेत? पर्याय आहे बाबा पाटील, शंकर पाटील, भास्कर चंदनशिव, वासुदेव मुलाटे. तर याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक सी, भास्कर चंदनशिव. प्रश्न क्रमांक एक्केचाळीस. बोलीच्या वापरातून अनुभव अधिक परिणामकारकतेने प्रकट होऊ शकते, म्हणून ग्रामीण लेखकाने विविध बोलींचा अभ्यास करणे गरजेचे आहे. पर्याय आहे पूर्ण विधान बरोबर, पूर्ण विधान चूक, फक्त पूर्वार्ध बरोबर, फक्त उत्तरार्ध चूक बरोबर. तर याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक सी, फक्त पूर्वार्ध बरोबर.
प्रश्न क्रमांक बेचाळीस, कांडी ही कथा कोणाची आहे? पर्याय आहे वासुदेव मुलाटे, भास्कर चंदनशिव, रांग रा. रं बोराडे, उद्धव शेळके. तर याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक सी, रा. रं बोराडे. प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, वाङ्मय इतिहास वाङ्मय इतिहास लेखनाविषयीचा कोणता दृष्टिकोन विसाव्या शतकाच्या पूर्वार्धात प्रचलित झालेला दिसत नाही? पर्याय आहे लेखिकानुसारी, कालखंडानुसारी, वाङ्मय प्रकारानुसारी, वाचक प्रतिसादानुसारी. तर याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक डी, वाचक प्रतिसादानुसारी. या पुढील प्रश्न आपण पुढील भागात घेऊया. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.